सार्वजनिक बांधकाम विभाग हदगाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हदगाव, दिनांक वीस सप्टेंबर. राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य व अभियंता दिनाचे औचित्य साधत सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरच्या अंतर्गत असलेल्या बांधकाम उपविभाग हदगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी एकूण एकतीस जणांनी रक्तदान केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदरील कार्यक्रम दिलीप बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यावेळी रक्तदात्यांना रक्तदान केल्यानंतर होणारे फायदे सांगण्यात आले, जसे की रक्तदान केल्यानंतर शरीरात पुन्हा रक्तनिर्मितीची प्रक्रिया लगेच सुरू होते. रक्तदानामुळे शरीरातील लोहाचे प्रमाण नियंत्रणात राहते. शरीरात लोहाचे प्रमाण वाढल्यास हृदय, यकृत यासारख्या अवयवांना हानी पोहोचते. रक्तदानामुळे कॅलरीज बर्न होतात आणि वजन घटण्यास मदतही होते. रक्तदान केल्याने रक्तदाब सुद्धा नियंत्रित राहतो. या कामी डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथील चमूने रक्तसंकलनाचे कार्य पार पाडले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बांधकाम विभागाचे कर्मचारी यांनी प्रश परिश्रम घेतले. Shri D H Bobde, Shri N R Rathod, Shri S S Chelkar, Shri R S Pawar, Shri V R Pawar, Shri L S Mahajan, Shri S A Jadhav, Shri D G Galchalwar, Shri B K Giratkar, Shri K S Rathod, Shri K L Manne.